नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. काल जी ऑडिओ क्लिप Marathi Maharashtraच्या प्लॅटफॉर्मवर चालली त्या ऑडिओ क्लिपच्या संदर्भानं हा आजचा व्हिडिओ आहे. या रिपोर्टमध्ये मला काही प्रश्न उपस्थित करायचे आहेत प्रशासनाला, त्या लोकप्रतिनिधींना आणि त्या लोकप्रतिनिधींच्या स्वीय सहायकांना. ही सगळी लोकं नेमकी कोण आहेत, ह्यांची जी नावं घेतली जात आहेत या ऑडिओ क्लिपमध्ये, या संभाषणामध्ये, त्यांचा आणि या कॉलेजशी नेमका काय संबंध आहे, या सगळ्या गोष्टीनं काही प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहेत. आता ही SIT चौकशी आहे की वेगळं काही आहे, या संवादावरून आणि सगळ्या घडामोडींवरून वाटायला लागलेलं आहे. इथल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून कशा प्रकारे प्रशासनाच्या कार्यालयीन चौकशीचं, SITचं त्यांचं जे काही कार्यकर्तृत्व आहे हे सगळं धुळीला मिसळवलं जात आहे. नागनाथ शिंदे आणि लक्ष्मण बेडसकर या दोघांचा हा संवाद आहे. तुम्ही हा सगळा संवाद ऐकला असेल. तुम्हा काही प्रेक्षक लोकांना असं वाटतं की तुमची प्रस्तावना फार मोठी असते आणि ते आम्हाला ऐकायला फार आवडत नाही. ज्यांना ऐकायला आवडत नाही त्यांनी हा विषयच बघू नये असं माझं त्यांना आवाहन आहे आणि ज्यांना ऐकायचं ते तर ऐकतच आहात. या सगळ्या गोष्टींबद्दल बोलायचं आहे, विस्तारानं सांगितल्याशिवाय हे मूळ मुद्दा कळतच नाही, त्यामुळे त्याला थोडासा वेळ लागतो आहे. तुम्ही हा वेळ जरी लागला तरी मला काय म्हणायचं आहे, काय प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे आहेत आणि ते सगळं तुम्ही ऐकून झाल्यानंतर तुमचेसुद्धा प्रश्नचिन्ह काय आहेत हे कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही उथं टाकले पाहिजेत, जेणेकरून मला त्यावर काही बोलता येतं का, ते प्रश्न जे आहेत ते शासन दरबारी मांडता येतात का, यासाठीचे मी प्रयत्न करेल. यामध्ये भगवान फुलारी यांच्या संदर्भामधली चौकशी आहे, तिथं निगेटिव्ह अहवाल जात असल्याचं इथं लक्ष्मण बेडसकर म्हणतात. तो सुरुवातीचा काहीचा संवाद जो आहे तो तुम्हाला मी एकदा ऐकून दाखवतो
काय चाललंय?
काय नाही.
आणि त्यानंतर जे काही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
हा साहेब.
काय चाललंय?
काय नाही.
कुठे?
केजला.
त्याला भगवान बरोबर नाही गेले काय?
नाही गेलं भगवान बरोबर कारकून पाटील आहे.
भगवान बराच लोड मध्ये आला दिसतोय पण.
हा जरा झालंय वाटतं बहुतेक काहीतरी.
असं का?
हम्म.
रात्री मला दोनदा फोन करीत होत.
हा म्हणजे अहवालात काहीतरी निगेटिव्ह लिहिलंय वाटतं डेप्युटी डायरेक्टर.
असं का?
हम्म.
बर बर, तिकडे वर नाही गेला आणि?
नाही गेला बरं अजून.
आज म्हणला होता जाऊन भेट होत त्यांना काय.
आज गेल ते भेटायला.
बर बर.
सर भगवानरावचं कसं आहे, स्वभाव तडजोड करावं लागते असते कुठे बी.
हलकट आहे हो.
हा तेच म्हणतो, हे मग गोष्टी मला मान्य नाही तुम्हाला सांगतो.
तो मला राग येऊन द्या.
नाही रागाचं काय साहेब, जिथली तिथं करावंच लागतंय.
हलकटपणा करायचा उगाचच.
हा तेच म्हणतो.
हा?
जायची भेट घ्यायचं, काय त्यांचं बोलायचं बघायचं. तुम्ही कसं सामाजिक समायोजन साधता सगळं.
अहो आता मोकार मी ते घेण्या देण्याचे पैसे त्या महाद्याला 5 लाख रुपये दिले का नाही?
दिले ना सर तुम्ही, मला बघितलं ना, मी माझ्या समोर दिले ते पैसे. हो.
हा, तुम्हाला मी म्हणत होतो बाबा.
हम्म. हो.
त्या मुळेने त्या दानवेला नेऊन 15 लाख दिले.
हो, दिले ना सर, दिले ना.
हा?
हम्म.
परत मला त्या सातवचा फोन आला तर तो मला म्हणला बा दानवेच्या PA दोन मागतोय ते द्या.
हो.
मी परत त्या PA दानवेच्या PA ला दिले 2 लाख.
खरंय साहेब, तुम्ही प्रचंड मोठा खर्च केला एकट्याने, तुम्हाला सांगतो.
हा?
हम्म.
मला सांगा बरं, मला माझ्या खिशातले पैसे होते का नाही?
हो, बरोबर आहे ना सर, तुमच्या खिशातले पैसे होते दोघांना मिळून. मी म्हणत होतो ठीक आहे, त्यांच्यापेक्षा कमी करा, पण तुम्ही करू लागा त्यांना.
असं कुठं?
हे तुम्ही ऐकलंय, पुन्हा एकदा तुम्हाला यासाठी ऐकू घातलंय की यावरच काहीतरी बोलायचं आहे. तो कोण महाद्या नावाचा माणूस आहे ज्या आमदाराचा तो PA, त्याला 5 लाख रुपये दिले कुठल्या तरी संस्थेचं काहीतरी करून घ्यायचं. तो माजलगाव मतदारसंघातला कुठला तरी लोकप्रतिनिधी आहे आणि त्याचा तो PA आहे असं इथं सांगितलं जातं आहे. प्राथमिकदृष्ट्या ओरिजिनल काय माहिती येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला सांगेल. तो महाद्या नेमका कोण आहे हे पुराव्यानिशी सगळं मांडेल. तो मुळे नेमका कोण आहे? आता तो मुळे हा बीड जिल्ह्यातल्या ज्या काही बोगस संस्था आहेत किंवा मग जे काही कर्मचारी बोगस भरायचे आहेत या सगळ्यांचा मोरख्या आहे, म्हणजे तो तिथला दलाल आहे. त्याच्यामार्फत हे सगळे पैसे दिलेत. 15 लाख रुपये, ही रक्कम 15 रुपये नाही आहे, 15,000 नाही आहे, ही रक्कम 15 लाख रुपये सांगतो आहे. अगदी सहजच बोलून जातो, आमच्या तोंडातसुद्धा तो आकडा बसत नाही, मात्र ही लोकं 15, 20, 5 लाख रुपयाशी सहजच बोलून जातात. तो मुळे नेमका कोण आहे, कोणाला पैसे दिले, दानवे कोणते आहेत, नेमके कोणते दानवे आहेत, ते संभाजीनगरचे आहेत की जालन्याचे आहेत की इतर कुठले दानवे आहेत, त्यांचा नेमका तो PA कोण आहे, सातव कोणीतरी आहे, ते 2 लाख रुपये एक्स्ट्रा मागत होता तेही दिले असं इथं नागनाथ शिंदे सांगतात. ज्या महिलेचा त्या ऑडिओ क्लिपमध्ये उल्लेख करतात ती महिला तुम्ही सस्पेंडच केली अखेर, ती महिला नेमकी कोण होती, तिला का सस्पेंड करण्यात आलं, तिच्याकडून 1.5 लाख रुपये देण्याचं ठरलेलं होतं आणि त्याच्यानंतर 20,000 दिले असं निर्लज्जसारखी इथं बेडसकर सांगतायत. कुठं 1.5 लाख दिले, 20,000 घेतले आणि त्यातलेही तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला कुठल्या तरी दिले, ते 10,000 रुपये तो घेऊन गेला. वरिष्ठ कोणी CEO कोणीतरी आहेत. मला फार वाईट वाटतं ह्या सगळ्या गोष्टी तिथं सांगत असताना की अशा प्रकारचे वरिष्ठ अधिकारी आणि त्यांच्या खालचे जे काही कनिष्ठ आहेत, त्यांचे जे काही ज्युनियर आहेत, ते अशा प्रकारे त्यांनी पैसे घेतले असं जर सांगत असतील तर अत्यंत दुर्दैव आहे. आणि हे कुठले शेतकरी लोक नाही आहेत, हे दोघंजण संवाद साधत आहेत, हे कुठल्या शेतकऱ्यांचा संवाद नाही आहे, हा वरिष्ठ पदावर असलेल्या जबाबदार व्यक्तींचा हा संवाद आहे. आणि तिथं कशा प्रकारे हेराफेरी करण्यासाठी पैसे दिले जातात, कशा प्रकारे त्या कुठल्या महिलेला बेडसकरनं थांबून ठेवलं 9 महिने, सस्पेंड होऊ दिलं नाही, आणि ती महिला नेमकी कोण आहे, तिच्या पतीनं तिथल्या पॉलिटिकल लीडरचं कोण काकाजी असणारा तो माणूस आहे, हे सगळं सांगणार आहे मी. आणि त्यांनी कशामुळं ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्या महिलेला सस्पेंड करण्यासाठी काय प्रयत्न केले, तिच्या पतीनं खरंच काय काम केलं होतं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मला जितकं शक्य होईल तितकं हे बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आणि प्रयत्न आम्ही करतोय, सामान्य नागरिक करतोय, आम्ही एक पत्रकार म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून करतोय. मात्र कर्तव्य प्रशासकीय अधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं, मंत्र्यांचं आणि सचिवांचं नेमकं काय कर्तव्य आहे हे एकदा महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांनी स्पष्ट करावं. डायरेक्टरांचं काय, संचालकांचं काय कर्तव्य आहे, SIT नेमणाऱ्या लोकांचं काय कर्तव्य आहे, SIT नेमलेल्या अधिकाऱ्यांचं त्यांचं कसं पारदर्शक काम करायचं, हे नेमकं कसं कर्तव्य आहे, त्यांचा एक ग्राफ, त्यांची एक यादी ठरवली पाहिजे, त्या नियमात बसून त्यांनी काम केली पाहिजे. हे सांगा एकदा महाराष्ट्राला की असं असं काम करावं लागतं, असं असं पैसे दिल्यानंतर ते थांबतं, पैसे द्यावे लागतात की नाही द्यावे लागतात, भ्रष्टाचार झाकावा लागतो की नाही झाकावा लागतो, एखाद्या अधिकाऱ्याने फारच जास्त पैसे दिले त्याला कसं सोडायचं, 9-9 महिने काही कामं होत नसताना जाणीवपूर्वक बेडस्करसारख्या अधिकाऱ्यांनी काही प्रकरणं प्रलंबित ठेवली पैसे देण्या घेण्यावरून, आकडे वाढत नाही होत म्हणून. म्हणजे एकीकडे बातम्या लागल्या म्हणजे दलालांचे आकडे वाढतात, तशाच प्रकारची ही सगळी पद्धत आहे. अत्यंत संतापजनक आहे. हा नेमका महाद्या कोण आहे ज्याला 5 लाख रुपये दिले, तो दानवेंचा कोणता PA त्याला 15 लाख रुपये दिले आणि नागनाथ शिंदेंनी का दिले, कोणतं नेमकं प्रकरण होतं, या सगळ्या गोष्टींची SITच्या मार्फत चौकशी होणार आहे का? आणि संचालकांचे जाहीरपणे इथं ते नाव घेत आहेत, मी कुठल्या मुकुंदला बोलतो तो माझा ऐकतो, डेप्युटी डायरेक्टर ऐकतो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इथं नमूद केल्या जात आहेत. अत्यंत संतापजनक आहे. जीवने जे तत्कालीन CEO होते त्यांचा इथं उल्लेख केला जातो आहे. अशा प्रकारे इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं कामकाज चालत असेल तर मला वाटतं कुठलंही प्रशासकीय कार्यालय हे येणाऱ्या काळामध्ये फार चांगलं असेल असं वाटत नाही, कारण तिथं फक्त आणि फक्त भ्रष्टाचारी नांदतील आणि काम लोकांची होणारच नाहीत. ज्यांच्याकडं पैसा आहे त्यांची कामं होतील, ज्यांच्याकडं पैसा नाही त्यांना विनाकारण तिथं चकरा मारून शासनाच्या प्रश्नाचे उंबरे झिजवावे लागतील, असा सगळा प्रकार आहे. आणि या सगळ्या गोष्टींचं एकच उत्तर आहे, त्याचा सारांश एक आहे, त्याचं सगळ्या प्रत्यय एक आहे, तो म्हणजे प्रशासनाच्या लोकांचा प्रशासनावर असलेला विश्वास तो कायमचा संपून जाईल. काही प्रमाणामध्ये राहिला आहे, थोडीशी लाज प्रशासनाच्या SITच्या चौकशीमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांनी ठेवावी आणि त्यांच्यावर व तिथं वॉच असलेल्या तिथल्या सचिवांनी ठेवावी, असं या ठिकाणी मी संताप व्यक्त करून म्हणतोय. मला कुठल्याही अधिकाऱ्यांची इथं बदनामी करायची नाही आहे, मात्र जर अशा प्रकारे SIT नेमून SITचे लोक कसे मॅनेज करता येतील, मी त्यांना बोलतो आणि ते माझं ऐकतील, किती पैसे लागतील ते विचारतील, हात मोकळा सोडतील, या सगळ्या गोष्टी जर करून कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराला काहीही बंधनं न घालता उलट त्यांना जर खातपाणी घालला जाणार असेल तर मला वाटतं महाराष्ट्राची ही अर्थव्यवस्था पूर्णपणे मोडकळीस आल्याशिवाय राहणार नाही. जी काही टिकून आहे आज, जी काही तुम्हाला आम्हाला ज्या काही सोयीसुविधा मिळत नाहीत ना, ते आर्थिक डबघाईला आलेल्यामुळे मिळत नाही. शासनाचा जो तिजोरीत येणारा पैसा आहे हा वाममार्गाने अधिकाऱ्यांच्या त्या कोथळ्यामध्ये भरला जातो आहे आणि म्हणून ते पैसे बाहेर येत नाहीत.
अर्थचक्र जे आहे ते याच पद्धतीनं थांबलेलं आहे, कुठेतरी खीळ लागलेला आहे. आणि म्हणून प्रशासनाच्या वरिष्ठ लोकांना, मंत्र्यांना, या विभागाच्या मंत्र्यांना मला आवाहन करायचे, विनंती करायची, तिथल्या सचिवांना विनंती करायची, जे कोणी डायरेक्टर आहेत त्यांना विनंती करायची, तुमची ही सगळी परिस्थिती खरी काय आहे एकदा लोकांना येऊन समजून सांगा, यांच्यावर कठोर कारवाई करा. आणि आता तुम्हीसुद्धा हे SITचे प्रमुख आणि तिथले संचालक हे भ्रष्ट आहेत असं लोकांना कळून जाईल आणि आमच्यासारखे लोकसुद्धा पत्रकार ठरवतील की आता नाही, कुठलाही एखादा संचालक, कुठलाही एखादा सचिव आणि कुणीही SIT हे पारदर्शक काम करत नाहीत, ते भ्रष्टाचार आहेत असं आम्हाला नाईलाजानं म्हणावं लागेल. जर तसं होऊ द्यायचं नसेल तर तुम्ही या लोकांवर कारवाई करावी अशा प्रकारचं आवाहन Marathi Maharashtra मंचावरून केलं जातं आहे. या सगळ्या ऑडिओ क्लिपबद्दल आणि काय नेमकं घडलं आहे या संदर्भामध्ये वेळ लागेल, मात्र सगळी माहिती तुमच्यापर्यंत पुराव्यासहित समोर मांडण्याचं काम Marathi Maharashtra नेहमी करेल आणि नक्की करेल. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय, कुठेही जाऊ नका, पाहत रहा Marathi Maharashtra News. तुम्ही Marathi Maharashtra मंचावर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर पुढे सरकवा, त्या चॅनलच्या व्हिडिओंना लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही Marathi Maharashtra Facebook पेजवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला फॉलो करा, तिथूनही व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं मत या Marathi Maharashtra प्लॅटफॉर्मच्या दोन्ही प्लॅटफॉर्मच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की नोंदवा, पारदर्शक आणि स्वच्छ शब्दांमध्ये नोंदवा. अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतोय आणि इथेच थांबतोय. खूप खूप धन्यवाद.